संभाजीनगरच्या महापौर पदासाठी समीर राजूरकरांच्या नावाची घोषणा झालेली आहे. मंत्री अतुल सावे यांच्याकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. उपमहापौर पदासाठी राजेंद्र जंजाळ यांचं नाव जाहीर करण्यात आले. राजेंद्र जंजाळ यांचं नाव जाहीर होताच शिंदेच्या शिवसेनेमध्ये दोन गट पडलेले आहेत. पत्रकार परिषदेला संजय शिरसाट अनुपस्थित असल्यानं नाराजीच्या चर्चा आता रंगलेल्या आहेत. राजेंद्र जंजाळ यांनी शिरसाट यांच्या बंगल्यावर मोर्चा काढला होता आणि त्यामुळं जंजाळ यांच्या नावाची घोषणा झाल्यानं शिरसाट नाराज असल्याची चर्चा आहे.
भारतीय जनता पार्टीतर्फे महापौर म्हणून समीर राजूरकर यांचा फॉर्म भरत आहोत. यांना चांगला अनुभव आहे, महापालिकेचा अभ्यास आहे आणि त्या हिशोबाने पक्षश्रेष्ठींनी विचार करून सगळ्या गोष्टीचा विचार करून आज समीर राजूरकर यांना जबाबदारी दिलेली आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की या शहराचा एक उत्कृष्ट महापौर म्हणून ते त्यांच्या कार्यकाळामध्ये काम करतील. उपमहापौर म्हणून शिवसेनेच्या वतीने माननीय राजेंद्रजी जंजाळ साहेब, राजेंद्र जंजाळ साहेबांना पण महापालिकेचा चांगला अनुभव आहे. त्यांनी या अगोदरही महापालिकेमध्ये उपमहापौर म्हणून जबाबदारी पार पाडलेली आहे आणि नक्कीच मला खात्री आहे ही दोघांची जोडी चांगल्या या छत्रपती संभाजीनगरला एक विकसित छत्रपती संभाजीनगर असं करतील, एवढीच मी आपल्याला गवाही देतो.